नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून पुढे पाठवा. आज आपण पाहणार आहोत श्रीगोंदा विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार. या मतदारसंघात जास्त उमेदवार उभे राहिले की आमदार बबनदादा पाचपुते विजयी होतात असा आजपर्यंतचा इतिहास आहे. दोन हजार चौदाला सर्व नेते एकजूट झाले आणि बबनदादा पाचपुते यांचा पराभव झाला. परंतु पाचपुते दादांनी वेगवेगळ्या चिन्हांवर दोन हजार चौदा वगळता आपले वर्चस्व कायम ठेवले. आजही ते आजारी असून देखील मतदारसंघात फिरत आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आजारी असल्यामुळे ते उभे न राहता मुलगा किंवा पत्नी डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते उभे करतील असा अंदाज आहे. कारण लोकसभेला विक्रमसिंह पाचपुते आणि प्रतापसिंह पाचपुते यांनी प्रचार करीत माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांना जास्तीत जास्त मते मिळवून दिली होती. अनुराधाताई नागवडे यांनी तर आपण विधानसभा लढवणारच अशी घोषणा केली आहे. परंतु शिंदे गट, अजित पवार गट आणि बी जे पी यांची युती आहे. तसेच या जागेवर बी जे पीचे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे ते जागा सोडणार नाहीत अशी शक्यता आहे. तिकीट वाटपामध्ये ही जागा कोणाच्या वाट्याला जाते यावर उमेदवार कोण, पाचपुते की नागवडे हे समजेल. आणि तसे झाले तर बंडखोर बंडखोरी करून कोणीतरी अपक्ष निवडणूक लढवू शकते किंवा एकाला कोणाला तरी विधान परिषदेवर घेतील असा अंदाज आहे. विरोधी पार्टीतील साजन पाचपुते, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट राहुल जगताप माजी आमदार, घनश्याम शेलार काँग्रेस, बाबासाहेब भोस शरद पवार गट हे पण इच्छुक आहेत. त्यामुळे तिकीट कुणाला द्यायचे असा प्रश्न नेते मंडळी आणि पक्षाध्यक्ष यांना पडणार आहे. मीच आमदार होणार असे प्रत्येकाला वाटत आहे. निलेश लंके जरी खासदार असले तरी त्यांना पण कोणाला यावेळी थांबा असं म्हणता येणार नाही, कारण त्यांना सर्वांनीच मदत केली आहे. काही झालं तरी सुजय विखे हे पाचपुते यांचेच काम करणार हे निश्चित आहे. ओबीसीमधून ऋषिकेश शेलार किंवा अण्णासाहेब शेलार हे उमेदवारी करू शकतात. एस टीमधून मीराताई शिंदे किंवा संग्राम पवार हे फॉर्म भरतील अशी चर्चा आहे. त्यामुळे आमदारकीला कोण कोण उभे राहणार, कोण कोण फॉर्म भरणार हे निवडणूक जाहीर झाल जाहीर झाल्यावर समजेल. सर्वजण आमदार होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बस बांधून बसलेले आहेत. खासदार निलेश लंके साहेब सोबत लोकसभेला असलेले नेते विधानसभेला त्यांच्यासोबत.